Excuse me, excuse me ma'am. Oh madam, oh madam. तुनं मले म्हटलं का रे पोरा? हो, तुम्हालाच म्हटलं. मी म्हटलं कुठं जायचं असेल तर सोडून देतो मॅडम तुम्हाला. हो का? थांब थांब, आता सांग पहिले, तुझ्या गाडीत पेट्रोल आहे का? हो, फुल टँक आहे मॅडम. पेट्रोल आहे म्हणून राहिला तर खूप सारे काम आहे माझ्याकडे. चल मग फटाफट करून घेऊ. सर्वात पहिले तर आपण इलेक्ट्रिक बिल भरायला जाऊ, त्याच्यानंतर पप्पूच्या शाळेत जाऊ. पप्पू म्हणजे माझा पोरगा, त्याच्या शाळेत मला फी भरायला जायचं आहे. नंतर मला बँकेमध्ये थोडेसे काम आहे. नंतर एका फार्मसीमध्ये जायचं आहे, तिथं माझ्या सासूच्या औषधी आहे, त्या घ्यायच्या आहे. नंतर किराणावाल्याकडे जायचं आहे की सामान घ्यायचं आहे. त्याच्यानंतर भाजीपाला घ्यायचा आहे. अरे थांबा थांबा, तुम्ही ना तर पूर्ण लिस्टच लावली. अरे तूच तर म्हणून राहिला कुठतरी सोडून देतो. थांब आता, आता तर मी बसीनच त्या गाडीवर ना, आता येईनच आपले कामं करायसाठी. नाही नाही नाही, मी मजाक करत होतो. अरे अरे, तू एवढा चांगला दिसून राहिला, तू खरंच थोडी मजाक करणार आहे. आता तुले माझ्यासोबत हे कामं करायला यावंच लागल. मी फक्त मजाक करून पाहिली तुमची, का तुम्ही यान का माझ्यासोबत? नाही नाही नाही, आता काही मजाक वजाक नाही. आता तर तुले यावंच लागल, हे माझ्यासोबत कामं करावंच लागल. चल पहिले बिल भरून घेऊ, मग बँकेत जाऊ, त्याच्यानंतर माझ्या सासूच्या गोळ्या घ्यायला जाऊ, मग पप्पूच्या शाळेमध्ये जाऊ. चल लवकर. नाही नाही, माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं. आता तर भरपूर पेट्रोल होतं त्या गाडीमध्ये. ओ ताई, ताई, माफ करा मग. आता मॅडमची एकदम ताई झाली मी. बापरे. न याच्यानंतर माझ्या वाटी जायचं नाही बिलकुल, ठीक आहे? हो ताई.